नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसेचे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक आलेली तीन हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटल जास्तीचा दर आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती सातारा जिल्हा या ठिकाणी आवोकालेली एकशे पंच्याहत्तर क्विंटल जास्तीचा दर आहे तीन हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे दोन हजार, हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती राहता या ठिकाणी जास्तीचा दर आहे तीन हजार दोनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवकालेली बेचाळीस क्विंटल जास्तीचा दर आहे तीन हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये क्विंटल जाताही चिंचवड कांदा